नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
श्रीराम युट्यूब चॅनल देशमुख साहेब, वा शबास.
चला बैल दादा, पंच बैल दादा इकडे या.
घराघरात कुस्ती दिसायला लागली.
पंच इकडे या. कुस्तीला पंच. ए, कुस्तीवर लक्ष ठेवायला कोण नाही.
हो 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 किसान एकशे लक्ष द्या, लक्ष द्या जरा.
ए, ते काही वाटेल इकडे या, एक मिनिट. हे कुस्ती इकडे या, इकडे बोला इकडे.
एकशे बावन्न देशामध्ये कुस्ती खेळली जाते आणि ब्याण्णव देशामध्ये कुस्ती लाईव्ह दिसते.
कुस्ती एक नंबर आहे. तुमच्या हाताने जो निर्णय असला तो
ब्याण्णव देशात घर बसल्या कुस्ती दिसायला लागली आणि युट्यूब चॅनलच्या माध्यमातून, त्याचबरोबर
एक नंबर आहे. चव्हाण दादा, पोलीस डिपार्टमेंट चव्हाण दादा, चव्हाण दादा इकडे तुम्ही.
फेसबुकच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून लाईव्ह कुस्ती दिसायला लागली आणि घराघरामध्ये माता भगिनी देखील कुस्त्या बघू लागल्या. कुस्तीची प्रसार माध्यम भरपूर झाली आणि कुस्ती निवेदकच्या बाबतीत या ठिकाणी कुस्तीचं धावतं समालोचन केल्यामुळं कुस्तीला डिमांड वाढला, कुस्तीचे स्पॉन्सर वाढले आणि कुस्तीला सोन्याचे दिवस आले.
या कुस्तीला या कुस्ती फक्त म्हणून पोलीस पाटील आमच्या मध्ये बघताय, लक्ष देत आहे पोलीस पाटील.
हा, कोण पोलीस आहे? पोलीस पाटील, भैया पाटील, भैया पाटील, लक्ष द्यायचं.
ए या कुस्तीचं काय, चला पाचशेवर येणार तीन तीनशे रुपये करा, चला करा. तीन तीनशे रुपये.
ए ए ए ए ए ए
पहिलवान पहिलवान ऐकायचं, पहिलवान पहिले सांगितलं तर ऐकायचं. एक घंट्यापासून कुस्ती चालू आहे. तुम्हाला पाच मिनिटं देणार आहे या कुस्तीसाठी, पाच मिनिटं देतोय. पाच मिनिटं पाच मिनिटात कुस्ती झालं तर बरं, नाही तर सोडून देतो.
पाच मिनिटात कुस्ती झाली तर ठीक.
पाच मिनिटं चला ठीक आहे, पाच मिनिटं देतो.
हा हो, शाबास. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. भैया पाटील कुस्ती बघा, अतिशय चांगली कुस्ती आहे ती. हो बच गया, बच गया, बच गया. कुस्ती करा. कर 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 घर चक्कर. वा शबास आहे. बोला, पाच मिनिटं.
ए ए भैया पाटील, हे समोरची कुस्ती सोडवा, झाली पाच मिनिटांची, सोडवा त्या. हा डोक्याचं गोंधळ केलं त्याला, सोडवा ते, सोडा सोड, ए सोड, ए खालच्या, ए ए सोड, लाकडावर पोचतो का आता? चला, चिखल झाला त्याच्या अंगात, आग बी ओळखत चिखल बी ओळखत. चला घ्या. हा किती किती पैसे मामा, चला
पाचशेवर कुस्ती आहे,
ठीक आहे, ठीक आहे, ओके. मामा कौतुक करता दोघांचंही. कुस्ती होती पाचशेवर, पण ज्यादा पैसे दिले सुटला बाबा. हा अहो त्यांच्या दुधाचा खर्च भागला पाहिजे का नाही? या जत्राच्या यात्रेच्या उरसाच्या निमित्तानं कुस्त्याचे मैदान होतात, म्हणून पैलवानांच्या खुराकाला पैसा मिळतो. हो, बॅक थ्रो करण्याचा प्रयत्न, कलाजन चौकट, जेवण वस्तांचा पट्टा म्हणतात त्याला. चांदवड का? चांदवडचा पैलवान विजय झाला. असा आहे का? हा कळवाडीचा पैलवान. ए कळवाडी का? मेजर साहेबांचा दर्शन घेतलं का मेजर साहेबांचा? शाबास आहे. हा कळवाडीचा पैलवान कैलास खवले मेजर अनेक पैलवान आणि अनेक पोलीस घडवले तिथं. पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण आणि मिलिटरी शाळा कैलास खवले सरांनी कळवाडीला काढली. पाचशे पेक्षा जास्त मिलिटरी भरती केले, पोलीस भरती केले. ए ए ए काय म्हणतोय ते? काही घडलेलं नाही अजून. संख्या हा पंचाचा निर्णय मान्य केला आणि शेवटी विजय झाला हा पैलवान अर्ध्या तासानंतर. त्याचं कौतुक आहे. अर्धा पाऊण तास कुस्ती मरणाची झाली. जावे त्यांच्या वंशात तेव्हाची कळे. पाण्यात मासा झोप घेई कैसा, जावे ज्यांच्या वंशा तेव्हाची कळे. हो हो. पैलवान फिरता राहा, समोरचे पैलवान फिरता राहा. मानेवरती पैलवान, डोक्यावरती आणि एक चाक धरलेला आहे तिथं. दोन्ही भुजा टेकल्या पाहिजे. डोक्यावर फिरा लागलाय. टाळ्या वाजवा, टाळ्या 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 टाळ्या. व्हिडिओ शूटिंग चालू आहे, युट्यूब चॅनल चालू आहे. हो युट्यूब वाले इकडे या की या कुस्ती का. वा शबास आहे. पलीकड चालू आहे, पलीकडे एक चाक धरलेला आहे. डंके टाकतो खाल्ला. मालेगावचा पैलवान डंके टाकायला लागला आणि जीवन वस्ताचा पट्टा चांदवडचा बचाव करतो. हम भी कुछ कम नाही तेरा तो दम नाही म्हणतो. आणि मालेगावचा म्हणतो दूर दूर से क्या देखता है, नजीक आके दे, बातें भरना छोड़ दे, एक बार पंजा तो लड़ा के दे. समोर ना फिरता रहा. डेंजर पोझिशनला कुस्ती आहे, डेंजर पोझिशन. मानावर जास्त थांबायला कुस्ती करा पैलवान, कुस्ती करा. तिथं जास्त वेळ थांबू देऊ नका कुस्ती. हे यार फिरता राहा की झाली कुस्ती. हा हो हो. जीवन वस्ताचा पट्टा चांदवडचा विजय झालेला आहे आणि तात्या मामा अलीकड कुस्ती निकाली झाली. चांगल्यावरती मात केली. उचलत असलं तर उचलून घ्या, हा नाहीतर अंगावरती पोकाट घेऊन पडचाल. चला या पुढच्या कुस्त्या घ्या. ए बारक्या, ए ए टेप तुम लावणार आहे, चला चल की बाबा, किती वेळ झाला बाबा उभा नाही, मोठ्या कुस्त्या लावायची वेळ झाली. चल रोक रोक. हा पुढची कुस्ती घ्या, पुढची कुस्ती घ्या.
हॅलो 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 सर, आमच्या मालेगाव तालुक्याचे ते पोलीस स्टेशनचे एलसीबी वाले दत्तूभाऊ पैलवान, चांगले पैलवान मधून ते एलसीबी मध्ये पोलीस म्हणून कार्यरत आहेत, त्यांनी इथं आलेले आहेत, त्यांचं अभिनंदन करतो.
बोला. हा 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 पोलीस डिपार्टमेंट या कुस्ती मैदानासाठी आपण उपस्थित झाला, वेळेत वेळ काढून तुमचा मनपूर्वक स्वागत आहे. या करंजगव्हाण कुस्ती मैदानामध्ये आपण उपस्थित झाला त्याबद्दल तुमचा अभिनंदन आणि आभार.
चला चला एक मिनिट पैलवान, चला पटापट. जोडी कुठे?
बोला,
चला या पैलवानच्या जोडीला कोण आहे? पटकन इकडे या.
कोण आहे बघा पैलवानच्या जोडीला.
चला एक मिनिट, थोडं बाजूला.
ए ए ए ए
चला हे पैलवान, पैलवान चल लवकर. ए पैलवान, कोणाची जोडी आहे? चला इकडे या.
तात्या तिकडे काम
हो. ए विनोद, विनोद,
हा
समर्थ पाटील अशोक,
समाज पैलवान हात वरती करायचा.
संभाजीनगर अशोक,
हा
राहुल रेशमे पैलवान चांदवड, एकदम काटा कुस्ती, एकवीसशे रुपयाची कुस्ती आहे.
चांदवड हरसोल. ए हरसोलचा कोण आहे? हरसोलचा कोण हात वर कर. मस्के सरांचा पट्टा आहे का? हा इकडे हरसोलचं कोण आहे? हरसोल अर्जुन आवताड्याचा पट्टा. तिथं मस्के सर सरांची पण तालीम आहे, बरोबर आहे का? हा चला, अर्जुन आवताडे वस्ताचा पट्टा. कुस्ती अतिशय चांगली, रक्कम रुपये एकवीसशे. हरसूलला फार मोठा कुस्तीचा मैदान असतं, मी तिथं कॉमेंट्रीला गेलो होतो. मस्के सरांनी मला कॉमेंट्रीला बोलवून घेतलं होतं आणि ते कुस्तीचं मैदान आता दिवाळी पाडवा झाल्यानंतर जी पौर्णिमा आहे त्या पौर्णिमाला यात्रा असते, दुसऱ्या दिवशी कुस्तीचं मैदान असते.
हा, आता कपडे काढलेले पैलवान त्या बाजूला चला. ए सगळे पैलवान त्या साईडला चला, तिकडं चला सगळे पलीकडल्या बाजूला, पलीकडल्या बाजूला सगळे पैलवान कपडे काढले चला त्या साईडला, त्या साईडला चला आणि खाली बसा किंवा वॉर्मअप करा. चला, कॉमेंट्रीच्या पुढे येऊ नका. कपडे काढले पैलवान कॉमेंट्रीकडे येऊ नका पुढं. Don't disturb me. चला कुस्त्या करा, आणखीन दोन कुस्त्या लावा. पाच कुस्त्या मैदानात ऍट ए टाइम चालू द्या. पाच पंच घ्या. हो वस्ताद, समोरचे वस्ताद एक कुस्ती घ्या की तुम्ही. नाही नाही नाही, बच गया बच गया, फिर भी पकड़ा गया. हाजिर तो वजीर, हिम्मत है मर्दा तो मदद खुदा. केल्याने होत आहे रे आधी केलेचे पाहिजे. वाळूचे कण रगडता तेल ही गळे. Try to try but don't cry. लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. ओ कुस्ती बघा, one two three four five, पाच कुस्त्या चालू झाल्या. आता सहावी लावू नका. पाच कुस्त्या चालू झाल्या. लावले तर हलगीवाल्याची लावा. घ्या कुस्ती बघा, शबास कुस्ती बघा तुम्ही. हर्सुल, हर्सुल आणि चांदवड खतरनाक कुस्ती. रक्कम रुपये एकवीसशे, एकवीसशे रुपये इनामाची कुस्ती आहे. अवताडे वस्तादचा पट्टा हिरव्या लांगेतला हर्सुलचा आहे. संभाजीनगर नाव आहे त्याला. देश धर्म पर मिटाने वाला शेर शिवा का छावा था. महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था. शंभू राजांचं नाव संभाजी राजाचं नाव दिला संभाजीनगर. कुस्ती करा हर्सुलचा पैलवान आणि कुस्ती करा चांदवडचा पैलवान. जीवन वस्तादचा पट्टा काळ्या लांगेतला, डाव्या गुडघ्याला निकॅप घातलेला. अजून काही घडलं नाही. बोला कुस्ती सांगा.
मंतराम चव्हाण हरसूल.
चव्हाण पैलवान हर्सुल, वा
दीपक पैलवान अंबासन.
अंबासनचा दीपक हात वर कर.
दोघे पोरं एकदम सुंदर पोरं कुस्ती खेळत.
चांगल्या ते कानाचा भजा झालाय. कुस्तीतला मास्टर की त्याला मिळाली, कुस्तीतलं सर्टिफिकेट त्याला मिळालं.
ए राकेश, ह्या गोष्टीवर लक्ष ठेव. अण्णा, ह्या गोष्टीवर लक्ष ठेवा.
इंजिनियरला बी इंजिनियर सांगावं लागतंय, वकिलाला बी वकिलांना सांगावं लागतंय, डॉक्टरला बी डॉक्टरांना सांगावं लागतंय, प्राध्यापकाला मी प्राध्यापकांना सांगावं लागतंय, पण पैलवानला मी पैलवानाला सांगायची गरज नाही. त्याचे मोडलेले कान दिसतात. शाबास. हो, एक मिनिटाच्या वाजवा की टाळ्या जरा. ए एक मिनिट. ए हर्सुल, हर्सुलचा आहे ना, अजून एकदा उडी मार सर, उडी मार अजून एकदा.
हरसुलचा पोरगा, हरसुलचा हरसुलचा हर हरसुलचा. एक मिनिट मागे लागेल.
शाबास आहे, शाबास. हो हो, टाळ्या वाजवा टाळ्या. आणि जरा खिशात हात घाला आणि त्या गरीबाच्या पोराला बक्षीस तेवढा द्या. बक्षीस द्या जरा त्या दुधासाठी, त्याच्या खुराकाला, त्याच्या बदामाला, त्याला फळं खायला बक्षीस द्या. खिशात हात घाला, उगा अशी उडी जमत नाही. दादा पंधरा पंधरा हजार रुपये महिन्याला खर्च करायला लागतो तेव्हा कुस्ती जमते. वा, मने भरत नाही पण काम केल्याशिवाय राहत नाही. हे बक्षीस घे जरा, दर्शन घे आणि बक्षीस घे. शाबास आहे. वा, तुमचं कौतुक आहे. नाव सांगा. रोहिदास पवार राजमाने यांच्याकडून शंभर रुपये ह्या डहाण्या वाघाला, ह्या चप्पल चित्त्याला. ए बक्षीस द्या रे मा, ए बक्षीस घे आणि अजून एक उडी मार जरा.
हॅलो हॅलो
सांगा.
सर.
हा,
अक्षय शिंदे पैलवान कन्नड घाटावरचा पोरग आहे, कन्नड घाटवरचा पोरग आहे.
अक्षय शिंदे पैलवान कन्नड, घाटावरचा आहे, घाटावरचा माल आला आता.
दीपक पैलवान शेवाळे, शेवाळे पंधराशे रुपयावर कुस्ती.
दीपक पैलवान शेवाळे, पंधराशे रुपयाची कुस्ती.
तुम्ही लक्ष द्या कुस्तीवर.
चला
हा पुकारतो दोन मिनिटं, कुस्ती लावून तर पुकारतो दोन मिनिटं,
कुस्ती बघा.
एक मिनिट.
ए हरसुलकर अजून एक उडी मार. आज चालतो. चला तात्या मामा, तुमच्याकडून त्याला शंभर रुपये द्या.
हा बोला.
थांबा, त्याला उडी मारू द्या. तात्या मामाकडून शंभर रुपये हा हरसूलच्या पैलवानला.
ए बाजू, ए बाजू.
चला ए हलगेवाल्या थांबा. ए हरसूल, ए मध्ये मध्ये सर, हलगेवाल्याच बाजूला सर जरा. हा तो चंदरशील जरा क्षमा आहे. वा, हो हो, वाजवा की टाळ्या. आणि तात्या मामा यांच्याकडून शंभर रुपये या हर्सुलच्या चप्पल चित्त्याला. आणि शिवाजी अहिरे वस्ताद, वा, शंभर रुपयाचा बक्षीसाला कौतुक म्हणायचा, याला सत्पात्री दान म्हणायचा. पात्र बघून दान करावं लागतं, याचं भान असावं लागतंय. नाहीतर एका रात्रीमध्ये पन्नास पन्नास हजार रुपये उधळतात आणि पापाचं धरून परत अशा आहे. वा, हा हो, तुमचं नाव सांगा.
हा बाळो तात्या, एक मिनिट, हो एक मिनिट.
दादाचे पाटलांच्याकडनं शंभर रुपये.
गौतमी पाटलाला कोण बी असं पण पैसे देतोय, पण पैलवानला पैसे असं दिला पाहिजे सभासा, त्याचं कौतुक आहे बाळो तात्या. हे मागून ये चल. हा हा अरे अशोकजी मसले सर यांच्यावरून शंभर रुपये. हा छोटू आबा कुठेकर यांच्यावरून शंभर रुपये. हो हो दैकुटेकर यांच्यावरून शंभर रुपये. गाडा की घाला खिशात हात. वा, हा येतोय ते आता, त्याचा भाव आता वाढविलाय. जबस वाजवा की टाळ्या, टाळ्या वाजवा टाळ्या. येतोय ते येतोय, देत मागं देत, हा देतोय ते देतोय. अशोक हे हर्सुल अशोक मसदे सर यांच्याकडून शंभर रुपये तुला आणखी चाल. शाबास. हो हो वा, वाजवा की टाळ्या जरा. कर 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 कर. हे इरसाल माल आहे. चल इकडे आता बक्षीस घे, घे पैसे घे, बक्षीस घे. घ्या त्याला बक्षीस, घ्या त्याला बक्षीस. शाबास आहे. चप्पल चित्त असा असावा लागतो. इकडं एक मिनिट माझ्याकडे चल. घ्या शंभर हातामध्ये आलाय. नमस्कार. ए पैसे घेऊन ये, ते सुट्टे पैसे घेऊन ये. आणि इकडे सुट्टे पैसे. हा नंदू नंदू तात्या मालपुरे यांच्याकडून दोनशे रुपये हा हरसूलच्या चप्पल चित्त्याला आणि तीनशे दे.
या दादा इकडे, आनंद दादा कुठे?
हा सांगितलं का? अशोक मस्ते सर, यात्रा कमिटी अध्यक्ष सुभाष दादा डोंगराळे यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस ह्या चप्पल चित्त्याला. वा दादा, ओ दादा, याला सतरा तारखेला डोंगराळ्याला बोलवायचं आपल्याला. ए ए ए पोरा, सतरा तारखेला डोंगराळ्याला तुझी माझी भेट आहे तिथं.
चला चला एक मिनिट, ए कुस्तीकडे लक्ष द्या, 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 कुस्तीकडे लक्ष द्या.
हा चला, शाबास. हो हरसूलचा पैलवान सतरा तारीख डोंगराळे. हा चला
हॅलो सर,
सांगा आता सांगा.
मनोज काशीद आमच्या लेंडाण्या जवळचा पैलवान आहे.
मनोज पैलवान,
काशीद काशीद लेंडाणे लेंडाणा.
मनोज काशी लेंडाणे. हा
आनंद पैलवान धुळ्याचा पोरगा आहे.
आनंद पैलवान धुळे.
धुळे धुळे.
चालू करा कुस्ती. वा चला, गर्दी कमी करा, कमी त्यांचं ऐकू नका तुम्ही. इकडे तुम्ही तुम्ही इकडे डोकं पिकायला लागले माझं. या इकडे जरा पैलवानची हवा करू द्या. कुस्त्या चांगला चालू झाल्या तर उगा का बडवू नका, कसे बडलं सगळं. जरा बसा तिथं. दिला का कोणी शंभर रुपये तुम्ही आतापर्यंत? हा उगाच वाजवता कोणी बक्षीस नाही ना काय ना. बसा खाली. हा हो, चला चालू करा, चालू करा, फिरता राहा. बसा जरा आता हलगी माता, सीट डाऊन. शाबास. हो साहेब, कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी इथं उपस्थित आहे. आतापर्यंत चोराच्या मागे पळाले, पण आता पैलवानाच्या कुस्त्या बघायला साहेबांचं कौतुक आहे.
हॅलो
आज हा बोला,
सर, निखिल जाधव वडाळी भुईचा पोरगा आहे.
नितीन जाधव
वडाळी भुईचा पोरगा आहे. वडाळी भुई.
वडाळे भुई नाशिकच्या जवळ आहे.
जैद पठाण मालेगाव.
सईद पठाण मालेगाव. वा, पंजाब पैलवान सुद्धा आला बरं का मालेगावचा. सैफ अली पंजाबी आलेला आहे. त्याचे वडील इथं हजर आहेत, स्वागत आहे त्यांचं. हा हो हो हो
दीपक पहलवान.
हो, पाय बघा, लक्ष द्या, लक्ष द्या. आत घ्या, आत फिरवा मुडका, आत चला. ए सोड रे, आत चाल. हो, माणसाला जर चमकायचा असेल तर स्वतःचा प्रकाश, आणि झळकायचा असेल तर स्वतःचा तेज निर्माण करावा लागतो. झाडावरती बसलेला पक्षी फांदी हल्ल्यानंतर सुद्धा घाबरत नाही, त्याचा फांदीवर नव्हे स्वतःच्या पंखावरती विश्वास असतो. असं स्वतःच्या लढतीवरती, मेहनतीवरती आणि वस्तादाच्या मार्गदर्शनावरती विश्वास असणारी पोरं समोरासमोर लढायला लागले. दिलं धाडसाना. According to Napoleon Bonaparte, nothing is impossible in the world. Napoleon बोनापार्टच्या मतानुसार जगामध्ये अशक्य अशी कुठलीच गोष्ट नाही. इम्पॉसिबल हा शब्द नेपोलियन बोनापार्टच्या डिक्शनरी मध्ये नव्हता. Nothing is impossible in the world. हो, कुस्ती करा, पंच फिरता राहा, गोळका करून मध्ये उभा राहू नका. विनंती. हा, इकडे जा, इकडे जा, इकडे.